तू मागे सरक, हो मागे. वाल्मिक कराड पोलीस व्हॅनमधनं उतरत असताना जवळ येत असलेल्या पत्रकारांवर त्यांनी संताप व्यक्त केला आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. हा एकच व्हिडिओ नाहीये तर वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयात तपासणीसाठी नेलं असताना त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला सुरक्षितपणे ते बाहेर घेऊन जात आहेत याचाही व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर व्हायरल झाली ती एक ऑडिओ क्लिप ज्यामध्ये वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं ही व्यक्ती सनी आठवले नावाच्या गुंडावरचे गुन्हे मागे घेणार असं कबूल करते. ही व्यक्ती म्हणजे बीडचे पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal, जे सध्या वाल्मिक कराड सोबत असलेल्या जवळीकतेमुळे चर्चेचा विषय झाले. एकीकडे आपल्या सोशल मीडियावर आपण करत असलेल्या कामाच्या पोस्टमुळे चर्चेत येणारं sheetal kumar ballal हे नाव अचानक वाल्मिक कराडमुळे का चर्चेत आलंय, त्यांच्यावरती नेमके काय आरोप होत आहेत आणि हा सनी आठवलेचा मॅटर नक्की काय झालाय समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. एकीकडे वाल्मिक कराडला जेलमध्ये मिळणारी VIP treatment, त्याच्यासोबत पोलिसांची असलेली वागणूक, त्याचं आजारी पडणं, त्याला हॉस्पिटलमध्ये मिळणारी वागणूक या सगळ्या गोष्टींची जोरदार चर्चा होत असताना बीडच्या पोलीस प्रशासनाबाबतीत सुद्धा सातत्याने अनेक खुलासे होताना दिसतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात याआधीच PSI Rajesh Patil यांचं निलंबन करण्यात आलंय. दुसरीकडे पोलीस अधीक्षकांवर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली आहे. CID मध्ये सुद्धा सुरुवातीची टीम बदलून नंतर नवीन टीम करण्यात आली. थोडक्यात तपासामध्ये एकीकडे चौकशी सत्राच्या पुढे गाडी सरकत नसताना पोलीस प्रशासनापासून ते CID, SIT सगळ्याच तपास यंत्रणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. पण आता या सगळ्यात एका नवीन व्यक्तीवर नवीन आरोपांची एंट्री झाली. ते व्यक्ती म्हणजे बीडचे पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal आणि त्यांच्यावर झालेले वाल्मिक कराडशी संबंधांचे आरोप. त्याचं झालंय असे की बीडमध्ये नामचित गुंड म्हणून परिचित असलेला आणि फरार असलेला सनी आठवले यांना आपल्या फेसबुकवरनं एक ऑडिओ क्लिप पोस्ट करत sheetal kumar ballal आणि वाल्मिक कराड यांच्या कनेक्शन बद्दलचे दावे केलेले आहेत. या ऑडिओ क्लिपमध्ये वाल्मिक कराड हा बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal यांना सूचना देतोय असा दावा करण्यात आलाय. ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी या ऑडिओ क्लिपच्या चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. पण हे सगळं प्रकरण काय, हा सनी आठवले कोण आहे? तर बीडमधला नामचीन गुंड म्हणून सनी आठवलेची ओळख आहे. खंडणी, मारहाण, बनावट नोटा छापण्याचा आणि हत्येचा प्रयत्न अशा वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यात तो सध्या फरार आहे. आठवलेची राजकीय लोकांसोबत सुद्धा उठबस असं स्थानिक पत्रकार सांगतात. हा आठवले आधी वाल्मिक कराड सोबतच काम करत होता. तो दीपज्योत ग्रुप संस्थापकचा अध्यक्ष सुद्धा आहे. याच ग्रुपच्या माध्यमातून त्याची धनंजय मुंडे यांच्याशी सुद्धा जवळीक वाढलेली. पण राष्ट्रवादीत पडलेली फूट आणि स्थानिक राजकारणात त्याचे अजित पवार गटाच्या योगेश क्षीरसागर यांच्याशी पटत नसल्यानं तो शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे गेला. या सनी आठवलेची सोशल मीडिया अकाउंट्स पाहिली तर तो सुद्धा बीडमध्ये गुंडगिरी करतो हे स्पष्ट होताना दिसतं. कधी दादागिरी करतानाचे व्हिडिओज तर कधी जेलमधले फोटो तो आपल्या सोशल मीडियावर अपलोड करत असतो.
बीडमधली 18 ते 20 वर्षांची पोरं त्याला आपला गुरु मानतात आणि गुरुपौर्णिमेला त्याला शुभेच्छाही देतात. त्यामुळे त्याच्या दहशतीची आणि गुंडगिरीची क्रेज बीडच्या पोरांमध्ये असल्याचं स्पष्ट होतं. आता ही झाली सनी आठवलेची ओळख. पण तो आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोक्का लागलेल्या आणि खंडणीमध्ये प्रमुख आरोपी असलेल्या वाल्मिक कराड आणि त्याच पद्धतीनं बीडच्या PIशी संबंधित गोष्टींमध्ये नेमका का चर्चेत आला? तर राज्याला हादरवून टाकणाऱ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानं एकीकडे वातावरण ढवळलेलं असताना या सनी आठवलेनं एक फेसबुक पोस्ट करत आपल्याला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा दावा केलाय. वाल्मिक कराड आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal यांची एक ऑडिओ क्लिप त्याने व्हायरल केली आहे. PI sheetal kumar ballal हे वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र आहेत. काही कारणास्तव मी वाल्मिक अण्णा कराड यांच्यापासून दूर आल्यानंतर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत 3 ते 4 वेळेस आढळून आलो. त्यामुळं वाल्मिक अण्णा कराड यांना माझा राग आला आणि त्यांनी सनी आठवलेला कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचे आदेश पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal यांना दिले होते, असा आरोप सनी आठवले यांना आपल्या फेसबुक पोस्टमध्ये केलाय. त्यानंतर बीड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal यांनी लागलीच कलम 107 मध्ये मला पोलीस स्टेशनला बोलावलं होतं. मी पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या बोलावण्यावरनं पोलीस स्टेशनला गेलो नाही. तोच राग मनामध्ये धरत आणि अण्णांच्या सांगण्यावरनं बनावट नोटा छपाईच्या प्रकरणांमध्ये माझा कसलाही संबंध नसताना संशयित आरोपी म्हणून त्यामध्ये मला जोडण्यात आले. दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून असंख्य मित्र जोडलेले आहेत आणि बनावट नोटा छपाई प्रकरणी मणिक क्षीरसागर हा माझा मित्र आहे, परंतु तो काय करतो याची पूर्वकल्पना मला नाहीये. वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरनं पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal हे काम करत आहेत. माझ्यावर बनावट नोटा छपाई प्रकरणी खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर मी वाल्मिक अण्णा यांना फोनद्वारे संपर्क साधला. मी आमदाराचं काम करत आहे, माझं चुकलं, मला माफ करा असं बोलल्यानंतर लागलीच वाल्मिक अण्णा कराड यांनी पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal यांना फोन करून त्या सनीला नका गुंतू, संशयित मध्ये झाली, त्याची चूक झाली, तो माफी मागायला लागलाय, जाऊ द्या, द्या विषय सोडून, तो सध्या माझ्याकडे कार्यरत नसला तरी तो माझ्या भावासारखा आहे. सध्या स्थानिक राजकारणामुळे योगेश आणि त्याचं जमत नाही म्हणून तो सध्या तिकडे गेलाय. अशा आशयाची रेकॉर्डिंग मी माझ्या फेसबुक अकाउंटवरनं व्हायरल करतोय असं सुद्धा सनी आठवले यानं म्हटलंय. थोडक्यात काय तर आधी वाल्मिक कराड आणि PI sheetal kumar ballal यांनी आपल्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं आणि त्यानंतर आपण वाल्मिक कराडची माफी मागितल्यावर कराडच्या सांगण्यावरूनच PI sheetal kumar ballal यांनी या प्रकरणात कराडला मदत करण्याचं आश्वासन दिलं असं या ऑडिओ क्लिपमधनं सनी आठवले यांना आरोप करताना आपल्याला दिसून येत आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ यांनी मात्र या संदर्भातले सगळे आरोप हे फेटाळून लावलेत. सदर क्लिप ही खोटी आहे, आवाज अगदी माझ्यासारखाच असला तरी संबंधित ऑडिओ क्लिप बनावट आणि फेक आहे. क्लिप मधला संवाद हा माझा नाहीये.
AI tool वापरून संबंधित ऑडिओ क्लिप बनवण्यात आली आहे. सनी आठवले हा फरार गुन्हेगार आहे, त्याचा भाऊ सुद्धा गुन्हेगार आहे. बाहेर राहून अशा प्रकारचे कॉल रेकॉर्डिंग्स व्हायरल करून पोलिसांवर दबाव निर्माण करण्याचा त्याचा प्रयत्न आहे, पण अशा फोन रेकॉर्डिंगचा काहीही फायदा होणार नाही. तो माझा आवाज नाहीये. या प्रकरणी मी सायबर ॲक्ट खाली गुन्हा दाखल करणार आहे असं पोलीस निरीक्षक sheetal kumar ballal यांनी म्हटलंय. पण एकंदरीतच या सगळ्या प्रकरणावरनं बीडमधली सगळीच प्रशासकीय यंत्रणा वरपासून खालपर्यंत किती पोखरली गेली आहे याचा अंदाज येऊ शकतो. त्या संदर्भातच जोरदार आरोप होताना दिसतात. PI sheetal kumar ballal यांची ऑडिओ क्लिप फक्त व्हायरल झाली म्हणूनच फक्त त्यांच्यावरती आरोप होत नाहीयेत, तर वाल्मिक कराड सरेंडर झाल्यानंतर त्याची रवानगी जेलमध्ये झाल्यावर त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला जिल्हा रुग्णालयाच्या बाहेर आणणं, तो व्हॅनमधनं उतरत असताना पत्रकारांना हुसकावून लावणं, अशा गोष्टींमुळे सुद्धा त्यांच्यावरती संताप हा व्यक्त केला जातोय. थोडक्यात बीडच्या संदर्भात पोलीस प्रशासनावरचे प्रश्न हे काही थांबत नाहीयेत. बाकी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराडच्या पोलिसांशी असलेल्या कनेक्शन बद्दल तुमचं मत काय? या संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.